आरोग्याच्या वारी म्हणून, पण या वारीचा मध्ये फक्त आरोग्य नाही, बाकी बऱ्याच गोष्टी आम्हाला करायला मिळाल्या, बघायला मिळाल्या. आणि महेक स्वामी मॅडम असेपर्यंत मला एक गोष्ट आवर्जून सांगायची आहे की मॅडम, आपने देखा होगा कि मेरे साथ वारी में जब आप इतना हमारा बल बढ़ाने के लिए हमारे साथ में थे, तो मेरे साथ देने वाले यहाँ पर आपने देखा होगा कि मेरा सिद्दीक और महबूब ये मेरे साथ हाथ में हाथ मिला के थे. तो ये हमारा वैजापुर है. ये आपको इतना, आप पूरे देश में पोस्टिंग करेंगे, लेकिन इतना मला वाटतं थोडा पावसाची शक्यता आहे, तर आपण हे करू. तर इतने सांप्रदायिक प्यार आपको पूरे भारत में देखने को नहीं मिलेगा. ये मैं इस गांव का एक शिक्षित प्रतिनिधि के रूप में मैं आपको ये विश्वास देता हूँ. काय झालं की गेली काही वर्ष मी मुंबईमध्ये शिक्षण घेतलं, त्याच्यानंतर परदेशात होतो 1-1.5 वर्ष, नंतर वैजापूरमध्ये प्रॅक्टिस सुरू केली आणि इथे एक संस्थात्मक उभारणीचा प्रवास सुरू झाला. देशभर भाषणं देण्यासाठी जाणं असू द्या किंवा मंत्रालयामध्ये कॉलेजेसचा फॉलोअप असू द्या, याच्यामध्ये मला एक गेल्या 10-12 वर्षात एक तप उलटलं, जवळपास एक भावना अशी आली की आपण आपल्यामधला जो डॉक्टर आहे, जे सर्वसामान्य रुग्ण आहे ज्याच्यासाठी आपण काम करतो, महाराज आपल्याकडे म्हणतात की जे जे भेटीसी भूत ते ते मानिसी भगवंत. तर हा जो भगवंताच्या रूपात भेटणारा जो सर्वसामान्य रुग्ण आहे, जो एक तुम्ही कुठल्याही क्षेत्रात काम करा, तुम्ही ज्या माणसासाठी काम करता, जो जमिनीवर आहे, त्या जमिनीचा तुमचा जर संपर्क तुटला आणि तुम्ही जर का हवेत गेले तर तुम्ही संपले म्हणून समजा. जोपर्यंत तुमचे पाय कुठेही, हात कुठेही लागू द्या, पाय तुमचे जमिनीवर राहण्यासाठी मी ठरवलं की आपण प्रत्येक तालुक्यातले जेवढे काही 266 गाव आहेत त्याच्या प्रत्येक पायरीवर जायचं. आणि तिथे मॅडम आपने देखा होगा कि वारकरी संप्रदाय का जो संदेश है कि सामने छोटा बच्चा भी दिखता है. मुझे गांव में पूछा कि अरे डॉक्टर साहब आप हाथ जोड़ रहे हैं, ये ठीक है, जो माउली है देखो सामने वो मेरे माउली दिख रहे काम करने वाले, तो यही भगवान का रूप है. तो छोटे बच्चों को भी मैं जब हाथ जोड़ता था तो एक गांव में मुझे पूछा सरपंच ने कि अरे डॉक्टर साहब वो बच्चे को क्या समझेगा, लेकिन यही इस वारी का है की जे जे समोर येईल त्याला हात जोडून मनामध्ये त्याच्याबद्दल प्रेमाचा, भक्तीचा, सेवेचा भाव त्याच्या पायरीला शिवून जर तुम्ही तो संकल्प सोडला तर हा संकल्प तुमच्या आयुष्यात सुटणार नाही. आणि म्हणून ही आरोग्यवारी ही मी सांगितल्याप्रमाणे वारीची सुरुवात ही यांनी झाली, कामाने झाली, पण माझ्यातला एक वेगळा डॉक्टर मला ह्या रूपाने दिसला, जो फक्त आरोग्याच्या गोष्टीच नाही, पण मला या वारीमध्ये अनेक समस्या दिसल्या आणि अनेक गोष्टी झाल्या याच्यामध्ये वेगवेगळ्या. तुम्हाला सांगायचं तर जरूळचे आमचे भाऊ, आमचे मित्र आलेत, तर जरूळमध्ये पुष्पाताई बर्डे एक आशा सेविका मिली, वो मुझे बोली कि डॉक्टर साहब, मुझे मेरे जो 7-8 हजार रुपए, अकेली कमाने वाली है, 7-8 हजार रुपए में मुझे कुछ होता नहीं, तो आपकी पहचान से मुझे कुछ काम हो सकता है. उसी दिन मेरा ये जो दोस्त है स्वप्निल, उन्होंने बोला कि LIC में 10,000 रुपए महीने की बीमा सलाहकार नाम की पोस्ट है और उसकी 4 पोस्ट निकली है. तुरंत हमने उसको फोन किया, स्वप्निल जी के पास पहुंचाया, कागज पत्र लिए और उसको वो नौकरी मिल गई. तो इसमें से एक काम अगर अच्छा आप हाथ में लो तो अच्छा ही आपकी राह देख रही है. प्रत्येक पायरीवर ना आपल्यातला चांगुलपणा हा वाट बघतोय तुम्हाला बोलवण्यासाठी. मी तुम्हाला सांगतो, फक्त मनामध्ये भाव पाहिजे, बाकी काही कशाचीच गरज नाही, पैसे नाही, काहीच नाही, आज काहीच नाही. आपण इतके एका भावाने जोडले गेलो. त्यानंतर अनेक जुने प्रेमाचे बंध. एक पुंडलिक जाधव म्हणून सफियाबादवाडीचा पेशंट होता, तो 99 साली वाणी साहेबांनी माझ्याकडे पाठवला. तर तो मला इतक्या वर्षांनी भेटला मोठा होऊन. मला त्यांनी सांगितलं की माझी बहीण आहे, अंध आहे, मला नाव आठवतं ज्योती जाधव. तो म्हटला की इतकी हुशार आहे, तिला मी त्याला सांगितलं की हिला जिथे शक्य होईल तिथे 4-5 तिला ऑफर्स पण आले, तिला तिथे नोकरी मिळाली. एक अनुभव इतका हृदय आहे तुम्हाला सांगतो की कांगोनी गावामध्ये सुमित दळवी नावाचा एक मुलगा आम्हाला भेटला. तर तो सुमित दळवी मूकबधीर आहे, 4 वर्षाचा, अत्यंत हुशार. वडील म्हणे की साहेब, लोकांनी गावात आणून दाखवलं मला की हा खूप हुशार आहे डॉक्टर साहेब, पण दिवसभर फिरत असतो गावात. आमच्या मित्राची बारामतीला मूकबधिरांची शाळा आहे, वारीतूनच फोन लावला की तिथे मूकबधिरांच्या शाळेमध्ये, ते म्हणे अमोल पाठवून दे, आमच्याकडे सगळं फ्री आहे, फंडेड समाज कल्याण विभागाची शाळा आहे. 24 तासात महाराज तो मुलगा त्या बारामतीला त्या शाळेमध्ये दाखल झाला, त्याचं शिक्षण सुरू झालं. तर असे कित्येक अनुभव. कालच 19 ऑगस्टमध्ये आम्हाला एक मुलगा भेटला, 7 वर्ष झाले, साधं ऑपरेशन जे जेला मोफत होतं. अहो कित्येक गोष्टी आपल्याला माहितीच नाही. तर फक्त मित्राला फोन लावला, त्याला पत्ता दिला, त्याला सांगितलं की बाबा काही प्रॉब्लेम वाटला तर आमचं नर्सिंगचं कोणीतरी सोबत येईल, जे जेमध्ये त्याची ऑपरेशनची सोय झाली. तर असे अनेक प्रकारचे ची मदत या आरोग्यवारीतून झाली. फक्त मदतच नाही झाली की अनेक समस्या मला याच्यातून दिसल्या. इथे शिक्षक लोक पण आहे, सोनवणे सर पण आहेत, मला वाटतं कोठारी सर आहे आमचे. कोठारी सर, इतकं आपलं सामाजिक काम आहे वैजापूरमध्ये. जिल्हा परिषद शाळा ज्या आहेत त्या एकाही शाळेमध्ये आज तिथले स्वच्छतागृह हे चांगल्या स्थितीत नाही, मुलींचे तर अस्तित्वातच नाहीये. मला लिंक अशी लागली, मॅडम हर रोज 4-5 लड़कियां ZP school की उनको युरिनरी ट्रॅक्ट इन्फेक्शन, लघवीच्या जागेचा संसर्ग घेऊन येतात. नुसते औषधं लिहितो आम्ही, अँटीबायोटिक लिहितो, मेडिकलवर औषधं विकले जातात. अरे त्या ZP शाळेचं जे स्वच्छतागृह आहे तिथून तो सोर्स आहे, तिथून तो काढावा लागेल, नुसते औषधं लिहून होणार नाही. तर या कित्येक अशा समस्या आम्हाला दिसल्या. तुम्हाला सांगतो, भिंगी जे आपलं भिंगी नाही, नादी विरगाव, जो विरगाव पोलीस स्टेशन, त्या विरगावमध्ये, त्या विरगावचं नादीच्या कॅम्पमध्ये 300 पेशंट आले. सगळ्या गावाच्या पायाला भेगा आहेत महाराज. अहो, आपल्या ह्या पायाच्या भेगा बघून जर आपल्याला हृदयाला जर भेगा जर पडल्या नाही तर मग या डिग्रीचं MBBS आणि MDचं काय करायचं? एक डर्मॅटॉलॉजिस्ट आम्ही डेप्यूट केला, त्यांनी सांगितलं ॲलर्जिक आहे, त्याचे उपाययोजना सांगितल्या, त्यांना सगळ्यांना मलम दिल्या. या सामाजिक नगिना पिंपळगावमध्ये मी बघितलं प्रत्येकाचा घसा आलेला आहे, 250-300 पेशंट घसा आलेले. म्हटलं हे काय भानगड आहे बाबा, अचानक अख्ख्या तालुक्यात नगिना पिंपळगावचाच घसा कसा आला? मला एका माणसाने सांगितलं कानात येऊन, डॉक्टर साहेब इथे जो पाण्याचा स्रोत आहे तिथे एका कारखान्याची मळी ओतली जाते. एक जो पानी का सोर्स है वहां मळी आ रही है, बॅगेस आ रहा है. तर एक लक्षात घ्या, या सगळ्या सामाजिक समस्या आहे, टॉयलेट नसणं, या वेगवेगळ्या. तर या निमित्ताने मला अजून एक गोष्ट जी जाणवली तालुक्याच्या वतीने, मी सांगितलं की माझ्यातला एक वेगळा माणूस, वेगळा डॉक्टरचा शोध चालू आहे, लोकांचं होईल न होईल, मला स्वतःचा शोध या वारीमध्ये लागतोय. तर मला एक जाणवलं की वैजापूरमध्ये प्रत्येक वैजापूर सारखं धार्मिक, ऐतिहासिक, आध्यात्मिक महत्व असलेलं गाव महाराज अख्ख्या महाराष्ट्रात तुम्हाला सापडणार नाही. भगाव नावाचं आपल्या सगळ्यांना गाव माहिती आहे, तिथे स्वप्नपूर्ती कपालेश्वर मंदिर आहे. तो नंदी शिवायचा एक कपालेश्वर आहे नाशिक, जिथे रामाने दर्शन घेतलंय, हा दुसरा स्वप्नपूर्ती कपालेश्वर आहे. आणि इतकं जागृत देवस्थान आहे. नगिना पिंपळगावला कोल्हापूरचं जे ज्योतिबाचं मंदिर आहे, जे अनेकांचं जगामध्ये लोक येतात, जिथे काय कुल दैवत आहे, त्याचं दुसरं मान्यता प्राप्त ज्याचं तुम्हाला कुलदैवत म्हणून दर्शन घेता येतं ते ज्योतिबाचं मंदिर हे नगिना पिंपळगावला आहे. हे आपल्याला किती लोकांना माहिती आहे? मी म्हणतो बाहेर जाऊन आपण सांगू ना, तुम्ही कोल्हापूरला गर्दी करू नका, या ना आमच्या वैजापूरमध्ये. या गोष्टीचं आपल्याला ब्रँडिंग करावं लागणार आहे, तर आपलं वैजापूर मोठं होईल, असं होणार नाही हे मी तुम्हाला सांगतो. रावणाने, म्हणजे मॅडमला पण हे ऐकून इंटरेस्ट होईल, शूर या गावी, मॅडम शूर नाम का एक ग्राम है इधर, रावण ने कैलाश से जो शंकर भगवान की एक चौखट उन्होंने दी थी, वो चौखट वो विश्रांति के लिए वहां रुके और उधर रख दी और उनको वहां विश्राम किया तो उनको स्वप्न, उनको दृष्टांत हुआ कि ये चौखट यही रहने दो और यहां मेरे मंदिर का निर्माण करो. तो राम राज्य में रावण ने उस टाइम पर रावणेश्वर का मंदिर जो है वो उतने हजारों साल पहले का मंदिर वहां है. मी म्हणतो की ही माहिती ही जगाला गेली पाहिजे. आणि मला असं वाटतं की ह्या आरोग्याच्या या सगळ्या कामासोबत पॅरलल आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून कोठारी सर तुम्ही लीड घ्या, हे सगळं काम आपलं उभं राहायला पाहिजे. तुनकीला जी निळोबारायांनी शंकर स्वामींना, बाबा गोरख बाबा जी शंकर स्वामींना जी वीणा दिली ती तुनकीत दिली आहे. शिवूरला ते त्यांनी कार्य केलं, पण तुनकीला म्हणून भिक्षुकवाडी म्हणतात, तिथं भिक्षा मागायची. तर असा अनेक पालखेडचा एक लढा, शेवटची गोष्ट सांगतो या सिरीजमधली, मॅडमला इंटरेस्ट येईल की पालखेड में जो लड़ा हुआ था एक बाजीराव पेशवे के खिलाफ जो एक लड़ा हुआ था, वो अमेरिकन आर्मी की जो 10 लड़ाई पढ़ाई जाती है आर्म वॉरफेयर के हिसाब से, तो उसमें वो 10 लड़ाई में पालखेड की लड़ाई पे एक चॅप्टर है और वो सिखाई जाती है. तो ये जो ऐतिहासिक महत्व आहे, आम्हाला वर्तमान घडवताना हा इतिहास विसरता येणार नाही. आणि मी हे का सांगतोय, मी याच्यासाठी सांगतोय की आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांचे मॅडमनी सांगितलं की इनका पुतळा मनामध्ये तुम्ही प्रस्थापित करा. मी जेव्हा प्रत्येक गावात जातो, मी बघतो की मला सकाळी 7 वाजता शांतता असते, मला असा भास होतो आणि मला असं वाटतं छत्रपती शिवाजी महाराजांचा एक संदेश मुलांना माहीत आहे की नाही. छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितलं की तहत पेशावर अहत तंजावर अवघा मुलूक आपला. म्हणजे कुठे ते पेशावर महाराज आणि कुठं खाली तंजावर, म्हणजे अहत तंजावर तहत पेशावर अवघा मुलूक आपला. म्हणजे तुम्ही अख्ख्या जगामध्ये तुमचा मुलखाचा साम्राज्याचा तुम्ही विस्तार करा. आताच्या घडीला हा विस्तार करणे म्हणजे मी ज्या गोष्टी सांगतोय त्याची माहिती पोहोचवणे आणि आपल्या गावामध्ये बाहेर ज्या ज्या गोष्टींची गरज आहे, मी जे सांगितलं ते आपापल्या परीने पूर्ण करणे. आणि हे काम एक डॉक्टर म्हणून आरोग्यवारी सोबत आम्ही इमाने इतबारे करतोय, हे मला तुम्हाला आवर्जून सांगायचं. शेवटी एवढंच सांगेल की मला आज RM वाणी साहेबांची खूप मनापासून आठवण होते. एक मॅडम यहाँ बहुत पहिले एक 10 साल हो गए उनको, 2013-14 में कधी गेले मला वाटतं 14ला. मॅडम एक 20 साल यहाँ के 15-20 साल एक RM वाणी बहुत बुजुर्ग नेता थे, तो त्यांची आठवण मला येते. कारण मी साहेबांसोबत खूप जवळून काम केलेलं आहे, त्यांचा मानसपुत्र ते मला मानायचे, खूप जवळून त्यांची काम करण्याची शैली आहे. कित्येक जवळपास 150-200 पेशंट मी MBBSला असताना त्यांनी माझ्याकडे ऑपरेशन करून घेतले. आणि साहेब सांगायचे, डॉक्टर साहेब यांना रूमवर ठेवायचं, यांची जेवायची सोय करायची, सगळं बघायचं त्यांना. तर मला म्हणजे या आरोग्यवारीमध्ये एक साहेबांच्या कामाची प्रेरणाही माझ्या मागे आहे. आणि साहेब कदाचित आज असते तर त्यांना उपक्रम बघून खूप आनंद झाला असता. शेवटी मी एवढंच सांगेल की अनेक सामाजिक समस्या या ज्या आहेत, मी एक डॉक्टर म्हणून तर प्रत्येक प्रश्नाला उत्तर लगेच देऊ शकत नाही, पण एवढं जरूर सांगेल की माझ्या परीने वैजापूरच्या भूमीमध्ये माझा जन्म झालाय तर काहीतरी कारणाने झालाय, आणि म्हणून मी त्याच्या पलीकडे डॉक्टर म्हणून, माणूस म्हणून त्या सगळे प्रश्न मला जे दिसत आहेत त्याच्यासाठी जे जे होईल ते ते मी करेल.
हॅलो, काय ग? नाही, कार्यक्रम थोडं वेळानं.
मला खूप आनंद झाला की आज तुम्ही सगळे इथे आलात. एका छोट्याशा अभंगाने जो मला वारीमध्ये प्रत्येक वारीत अनुभव येतो तो त्यांनी मी शेवट करतो.
जन्मोजन्मीची साथ, भेटी झाली अकस्मात. आपली भेट जी होते, बोर्डे महाराज आपल्याला आठवत असेल, हिलालपूरला महाराज चालले होते बरं का, बाईकने चालले होते महाराज. इथले खूप फेमस आणि खूप तरुण डायनेमिक नेतृत्व म्हणतो ना तुमच्या ह्याच्यात, तसं वारकरी संप्रदायाचं नेतृत्व आहे. ते बाईक कार्यक्रम सोडून थांबले आमच्या वारीसाठी आणि त्याच्यात ते चालले आणि इतकं सुंदर गाणं म्हणतात यांच्यासारखं. तर ही जी भेट झाली, मला वाटतं बोर्डे महाराज असू द्या, मी असू द्या किंवा बरेच जे लोक आहेत, तर जन्मोजन्मीची साथ, कित्येक जन्मीची साथ होती, भेटी झाली अकस्मात, पण भेट अकस्मात झाली. आता सोडिता सुटेना, तंतू प्रीतीचा तुटेना, तंतू प्रीतीचा तुटेना. या प्रीतीच्या धाग्यामध्ये असे अनेक धागे जोडले जाऊ द्या मनोज भाऊ, हा धागा पक्का होऊ द्या आणि हा धागा पुढचे कित्येक जन्म आपल्याला पुरेल. तुमच्या सगळ्यांच्या ऋणामध्ये, तालुक्याच्या ऋणामध्ये मी राहील. माझ्या आईने मला सांगितलंय की आता जेवढं तुम्ही केलं, जेवढी समृद्धी झाली तेवढी बास झाली आपल्याला, 2 पिढ्या 3 पिढ्या जातील. आता तालुक्याला तुम्ही साठी काम करा, तालुक्याला वाहून द्या. तर धन्यवाद. जय हरी, जय हिंद, जय महाराष्ट्र.